हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथं सकाळी सकाळी आहो निघालेले तर पहाडावर ट्रेकिंगसाठी. तर पहाड म्हणजे आमच्या इथं मिरावली बाबा दर्गा म्हणून एक डोंगर आहे आणि तिथे त्यांची दर्गा आहे. खरं तर ते मिनीनाथचंच हे आहे. मिनीनाथ सगळ्यात शेवटचे नवनाथामधील सगळ्यात शेवटचे मिनीनाथ आहेत ना, त्यांचं आहे. पण ते त्याच्यावरती दर्गा बांधून त्याला मिरावली असं नाव पडलेलं आहे. आणि तिथं ना लोक जात असतात ट्रेकिंगसाठी वगैरे. तर ट्रेकिंगसाठी अहो गेले सकाळी. आणि रोज काय होतं, मी त्याच्यानंतर बाकीचे कामं करते आणि मग दहा अकराच्या नंतर मी वर्कआउट करत असते. पण आज मी ठरवलं की ते गेले ना तर कामं वगैरे सगळं साईडला आणि आधी वर्कआउट करून घ्यायचा आणि मग बाकीचं सगळं, कारण वर्कआउटमुळे मला खूप अडकून पडावं लागतं. आणि म्हणून मग मी आज ठरवलंच होतं सकाळीच वर्कआउट करून घ्यायचं आणि आजपासून रोजच आता सकाळीच वर्कआउट मी करून घेणार आहे. त्यामुळे मग मी सकाळी सकाळी आता इथं डान डान्स विथ दीप्तीचा वर्कआउट लावला आहे ह्याच्यावरती यूट्यूबवरती आणि तेच पाहून मी करत असते. तर इथं ना आता मी वर्कआउट करून घेते. आणि रोजच्यापेक्षा आज मला जास्त फ्रेश वाटलं, कारण सकाळी सकाळी वर्कआउट झालं ना सगळं निवांत पण होतं, उरकतं पण आणि टेन्शन पण राहत नाही की वर्कआउट राहिलं वर्कआउट राहिलं म्हणून बाकीचे कामं घाईघाईत होत नाहीत. सगळ्यांना व्यवस्थित टाईम मिळतो. आणि आता फायनली पूर्ण वर्कआउट झालेला आहे. त्यानंतर मग सकाळी सकाळी फ्रेश वाटावं म्हणून हनुमान चालिसा मी टी व्हीवरती लावले लावली. खूप मस्त वाटतं सकाळी सकाळी हम हनुमान चालिसा वाचली ना, हे सॉरी ऐकले ना तर. आणि मला टमी ट्विस्टरवरती पण एक्झरसाईज करायची होती, तर मग मी म्हटलं ते ऐकता ऐकता टमी ट्विस्टरवरती एक्झरसाईज होऊन जाईल म्हणून रोज आता असंच करत असते. टमी ट्विस्टरवरती एक्झरसाईज करताना हनुमान चालिसा लावून देते, म्हणजे बरोबर ती पावणे दहा मिनिटांची आहे, तर मग माझे पण तेवढा एक्झरसाईज होते टमी ट्विस्टरवरती.
हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. <laughs> माझ्या धाप्यावरून कळलंच असेल तुम्हाला की मी आत्ताच वर्कआउट केला आहे जस्ट, म्हणजे टमी ट्विस्टरवरती वगैरे व्यायाम केला ना, म्हणजे वर्कआउट झाला ना त्याच्यानंतर टमी ट्विस्टरवरती एक्सरसाइज केली, त्याने पोटाला छान स्ट्रेच मिळतो. तर घाम वगैरे पाहू शकताय किती आला. तर आज मी शूट करते माझं full day routine, मी दिवसभरात काय काय करते. आज आहे संडे आणि मे बी आज पाच तारीख आहे, पाच जानेवारी. तर चला स्टे ट्यून. आता ना आहो गेलेले आहेत पहाडावर, म्हणजे इथं आमच्या इथंच एक मोठा असा डोंगर टाईप आहे, तिथं ति तिथं ट्रेकिंगला जातात ते, दोन टाईम जातात, सकाळी पण जातात आणि संध्याकाळी पण. तर ते तिकडे गेलेले तोपर्यंत मग माझं सगळं आवरेल, झाडून वगैरे आणि आंघोळ वगैरे आवरेल. मग तिथून आल्यानंतर ते तिथून आल्यानंतर मग आमचं रुटीन सुरू होईल. गरम पाणी वगैरे ते त्या सेम माझ्यासारखंच ते पण सगळं फॉलो करत आहेत सध्या. तर चला तुमच्यासोबत पुढे शेअर करायलाच, जसं जसं काय काय घडेल, मी काहीच ठरवलेलं नाही असं करायचं तसं करायचं, जसं जसं दिवसभरात घडेल तसं तुमच्यासोबत full day routine मी आज शेअर करणार आहे. तर स्टे ट्यून, व्हिडिओ असाच कंटिन्यू करा. हॅलो, तर आता माझं पण आवरून झालं आहे, आंघोळ वगैरे झाली, घर वगैरे पण झाडले, आहो पण आलेले आहेत आता. आणि मी आंघोळीला गेले तोपर्यंतच हा उठून बसला, मग याला पण आंघोळ घालून टाकली. कसं बसलाय, काय झालं बाबी? अगो बाई, तुम्हाला नाही हाय करते, कर बरं हाय हाय. अरे माझं गळ्यातलं राहिलं ना. <laughs> तर आता पूजा वगैरे करते आणि आहो आलेले आहेत, मग आता आमचं पाणी वगैरे पण घेऊ, लिंबू पाणी ते, आणि याला पण दूध द्यायचं आहे. तर चला आले मी गळ्यातलं घालून. काय करतो? गाडी खेळतो. तू तुला कुठं जायचं? जय बाप्पाला जायचं. त्याला म्हणलं लवकर आवर, तो आंघोळ करत नव्हता, त्याला म्हणलं लवकर आवर, आपल्याला भूर जायचंय. तर त्याला खरंच वाटलं ना, आवरून बसलाय सगळं, टिक्का विक्का सगळं झालंय, मेकअप झालाय, सगळं झालंय त्याचं. आता ह्याचं तर सगळं आवरून दिलं, आता ह्याचं दिवसभर टेन्शन नाही. आता पाणी भरायला लावलं, तुम्हाला आवाज पण येत असेल. अगोदर झाडांना वगैरे पाणी देऊन घेते, बाहेर पाणी मारते आणि मग देवपूजा करते, मग तोपर्यंत बाहेरचं सुकल, मग रा रांगोळी वगैरे काढता येईल. तर चला आधी आता पाणी देऊन घेते झाडांना, भरलंय पाणी.
सकाळी सकाळी झाडांना पाणी देऊन गेलं घेतलं ना तर झाडं पण दिवसभर असे फ्रेश राहतात. आणि संध्याकाळी पण देत असते कधीमध्ये, पण मी बऱ्याच वेळा असं ऐकलं की संध्याकाळी किंवा ऊन उतरल्यानंतर झाडांना पाणी देऊ नये, कारण ते दिवसभर उन्हात तापलेले असतात आणि नंतर मग त्यांना पाणी दिलं तर त्यांना शॉक बसण्याची शक्यता असते. म्हणून मग तेव्हापासून सकाळीच देते, नाही तर पहिलं कधी मध्ये द्यायचे संध्याकाळी पण, पण तसं ऐकल्यापासून असं वाटतं नको आपल्यामुळे त्या झाडांना नुकसान. तर आणि तुळशीला पण सकाळी सकाळी पाणी देणं होतं आणि सगळं सकाळी दिलं का टेन्शन फ्री राहतं. आणि ही छोटीशी कुंडी ना, त्यात पण एक छोटीशी तुळस उगवलेली आहे, तुम्ही तुम्हाला दिसली असेल तर बघा. आणि त्यानंतर ना मग बाकीच्या पण झाडांना देऊन घेतलं, छोटे छोटे मनी प्लांट्स वगैरे लावलेले आहेत. कटिंग करत असते मी त्याच्या अधूनमधून, कारण त्यांना वाढ वाढलं तरी ते जास्त वाढत नाहीत, त्यामुळे ते तेवढे छान दिसतात. आणि मग त्यानंतर हे इथलं पण जो पॅसेज आहे तो पण सगळा धुवून घेतला.
रोजच्या रोज ते धुवून घेतलं ना तर फ्रेश राहतं. कारण आम्हाला यायला जायला हा एवढाच एक रस्ता आहे, इथं चप्पल वगैरे येतात जातात तिथूनच, तर त्याच्यामुळे ना भरपूर धूळ माती वगैरे येतच असते तिथं. आणि हे एवढाच पॅसेज आहे आणि लगेचच अशा पायऱ्या आहेत, त्यामुळे येतं कितीही नाही म्हटलं तरी धूळ माती वगैरे येतेच. तर मग ते धुवून घेतलं ना तर फ्रेश होतं, रांगोळी वगैरे काढायला पण मोकळं होऊन जातं. त्यानंतर मग जे पाणी मारलं होतं ना बाहेर त्याचं ते शिंतोडेमध्ये पण आले होते, मग वायपरनी ते सगळं बाहेर ढकललं पाणी आणि बा ते तिथल्या पॅसेजचं पण खाली ढकलून दिलं, म्हणजे ते लवकर सुकेल, नाही तर मग ते कव्हर पण तसंच राहतं आणि सुकत नाही. आणि एक तर थंडीचे दिवस आहे, जास्त ऊन पण नाही पडत, थोडंफारच पडतं, तर त्यामुळे मग ते वायपरने ढकलून दिलं ना ते बरं पडतं. तर आता हे इथलं पण सगळं आवरलं आहे बाहेरचं अंगण वगैरे. आणि त्यानंतर मग देवपूजा पण करून घेतली होती, पण फुलं व्हायचे राहिले होते, मग फुलं वगैरे वाहून घेतले. त्या दिवशी आणलेल्या रोपांना जे ऑलरेडी फुलं उमललेले होते ना तर त्याचेच हे फुलं तोडलेले आहेत मी, कारण का ते पण खराब होऊन जातात म्हणतात. फुलं हे झाडांना तोडायला पाहिजे, नाहीतर झाडांची ग्रोथ खुंटते, म्हणजे ती ग्रोथ वाढत म्हणजे होत नाही व्यवस्थित. त्यामुळे झाडांचे फुलं तोडले. आणि मी मुद्दामून सगळे शेवंतीचेच झाडं आणलेले आहेत, मला देवांसाठीच लागत होते. आणि आपल्या आपल्या देवांसाठी जे पाच सहा फुलं जरी निघाले ना तरी भरपूर होतं, इनफ होतात फुलं. कारण दोन दोन तीन तीन जरी एका पायरीला वाहिले तरी चालतं. पहिलं मी तोडून व्हायचे, पण मला ते पण बऱ्याच वेळा असं समजलं की एक वाहिलं ना दोघांमध्ये तरी चालतं, पण तोडून नाही व्हायचं फुलं स सो म्हणजे जे पूर्ण असतात तसंच व्हायचं असतं. म्हणून मग मी एक एकच फुल वाहते, जेवढे असतील तेवढे त्याच्यात ॲडजस्ट करून घेते. कधी कधी तर माझ्या देवपूजेला फुलं पण नसतात, पण काय करणार आता, पिल्लू लहान आहे, त्याला सोडून मला जाता येत नाही आणि आहोंना प्रत्येक वेळी पॉसिबल नाही होत आणून देणं. तर मग जेव्हा जेव्हा पॉसिबल होतं किंवा जेव्हा गरजेचंच असतं, म्हणजे सोळा सोमवारच्या वेळेस वेळेस पण परत गुरुवारच्या वगैरे वेळेस, तर तेव्हा ते देतातच आणून. पण जेव्हा मग नसतं काही तर मग तेव्हा नाही, आणणंच होत नाही. आणि जेव्हा अन्न झालं तर तेव्हा वाहून देत असते. तर अशा पद्धतीने छान असं फुलं वगैरे वाहून दिले आणि त्यानंतर धूप द्या दाखवली, धूप लावली देवाला. त्यानंतर मग आहोंचं माझं लिंबू पाणी पण इथं रेडी झाले. दररोजचे दोन लिंबू आम्ही खातो दिवसभराचे दोघांमध्ये मिळून, म्हणजे प्रत्येकी एक एक लिंबू तरी खाल्लं जातं आणि ते खायलाच पाहिजे. त्याने लाळ पण छान सुटते, पाचक रस सुटतो आणि अन्न पण छान पचन होतं. आणि सकाळी सकाळी कोमट पाण्याबरोबर लिंबू जर पोटात गेलं ना तर ते चांगलंच असतं हेल्थसाठी, वेट लॉससाठी. त्यामुळे आणि आता इथं एक पूर्ण लिंबू मी पिळून घेतलं आहे दोन्ही ग्लासमध्ये. तर दोन्हीची ना क्वांटिटी सेमच बसते दोन्ही ग्लासमध्ये पाण्याची, फक्त एक असा थोडा उभा आहे आणि एक असा बसका आहे पण रुंद आहे, मग त्यामध्ये पाणी दोन्ही पण सेमच बसतं. तर एक त्यांना आणि एक मला, असं दोघांचे दोन लिंबू पाणी तयार झालेले आहे तिथं. आणि ना जेव्हा देवपूजा करत होते ना त्याच वेळेला इथं भीमसेनी कापूर पण या क इलेक्ट्रिक कापूरदानीमध्ये टाकून ठेवला होता. मस्त असा सुगंध असतो सकाळी सकाळी फ्रेश असा तिथं घरात त्या इलेक्ट्रिक कापूरदानीमध्ये सु कापूर जाळल्यामुळे छान येतो. आणि त्यानंतर पिल्लूला पण इथं दूध रेडी करून घेतलं आहे. आणि त्यानंतर आता मला ना दूध पण आलं होतं, म्हणजे दूधवाले काका पण आले होते, मग दूध दूध पण घेतलं, ते पण तापायला ठेवलं. आणि त्यानंतर आज मेथीची भाजी बनवायची, तर मेथी पण चिरून घेतली मी या ठिकाणी. आणि मुगाची डाळ भिजत घालते, मला ना मुगाची डाळ घालून आज मेथी बनवायची. आणि डाळी कडधान्य वगैरे हे ना वेट लॉसमध्ये आवर्जून खायला पाहिजे, यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे मग मी जास्तीत जास्त भाज्या अशा पद्धतीच्या करते ना ज्यामध्ये डाळी किंवा कडधान्य म्हणजे टाकल्या जाईल, वापर होईल त्यांचा, अशा पद्धतीच्या भाज्या मी जास्त करून करत असते. आणि मग आता इथं मी मुगाची डाळ पण भिजत घातली आणि मुगाची डाळ पण संपत आली आहे. आणि किराणा पण आणून ठेवलेला आहे आहोंनी, तर तो पण भरायचा आहे मला. तर पण हे सगळे घासून वगैरे बरण्या वगैरे घासून नंतरच मग तो भरीन. तर त्यानंतर आता इथं रांगोळी पण सुकलं होतं बाहेरचं, तोपर्यंत मग रांगोळी पण काढून घेतली. आणि त्यानंतर मग आता इथं भाजी टाकली आहे, तर कांदा, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरचीची पेस्ट अशी सिंपल अशी भाजी केलेली आहे मी आज क ह्याची मेथीची भाजी. कांदा टोमॅटो टाकून पण मेथीची भाजी खूप सुंदर होते. मेथीची भाजी कशीही केली ना तशी तरीही छानच होते, कारण त्याला टेस्टच अशी एक वेगळीच असते. त्यानंतर मग डाळ टाकली आणि डाळ डाळीमध्ये ना थोडंसं पाणी पण टाकलं आणि त्या पाण्यामध्ये मग ती डाळ शिजल्या जाईल. तर मग मी ही दोन टाईमची करून ठेवली. मी एक एकच टाईम जेवणार होते आणि मग संध्याकाळी आहो हीच भाजी खातील, कारण त्यांनी सकाळी नाश्ता केलेला होता, त्यामुळे ते त्यांनी भाजी वगैरे नव्हती खाल्ली. तर आता इथं ना मेथीची भाजी पण टाकली आहे आणि मेथीची भाजी छान चिरून घेतली म्हणजे ना ती शिजायला पण हे होतं आणि डाळीमध्ये मिक्स होते. नाहीतर मग चिरली नाही आणि तशीच टाकली ना आपण रेग्युलर टाकतो तशीच, तर मग डाळ एकीकडे आणि भाजी एकीकडे होते. डाळ टाकली ना कधी पण मग तेव्हा भाजी चिरूनच टाकायची, आणि जर डाळ नाही टाकली तर भाजी मग तशीच टाकली तरी चालते, नुसती खुडलेली. त्यानंतर ह्या साईडला ना मग भात पण रेडी झालेला होता मला आणि पिल्लूला, कारण आहोंनी नाश्ता केला होता त्याच्यामध्ये सकाळी जेवले नव्हते. तर भात मी याच्यातच शिजवला आहे पातेल्यातच, आणि वरती ना डिशमध्ये असं पाणी ठेवलं म्हणजे त्या पाण्याच्या वाफेने भात खाली लवकर शिजल्या जाईल. आणि या ठिकाणी आता मेथीची भाजी पण आपली छान रेडी झाली. थोडासा शेंगदाण्याचा कूट पण घातला होता मी त्यामध्ये, तर खूप सुंदर झाली होती मेथीची भाजी. तुम्ही पण एकदा नक्की करून पहा अशी भाजी.
तर इथं तुम्हाला सगळं आता मोकळं मोकळं दिसत असेल. हे सगळं मी रिकामं केलं आहे, इथं बघू शकताय सगळ्या बरण्या ठेवलेल्या आहेत रिकाम्या, त्याला घासाय घासायचं आहे मला. आणि स स्वयंपाक वगैरे अगोदरच करून घेतला, कारण का मग नंतर परत काम करून भूक लागते, मग तिथून पुढं नंतर स्वयंपाक म्हणल्यावर खूप दमल्यासारखं होतं. मग ते पण घेतलं आणि मग स्वयंपाकाचे भांडे आहेत आणि हे पण जे आहेत काढलेले ते पण आहेत. आणि इथं तुम्ही पाहू शकता की मी एक बेडशीट अंथरून ठेवलं आहे, त्याच्यावरती हे डबे घासले ना मग लगेचच त्याच्यावरती वाळत घालता येतील. आणि त्या डब्यांमधलं सगळा किराणा वगैरे जो होता पहिला तो वाळत घातला आहे बाहेर उन्हात. आणि नवीन किराणाच्या गोण्या ह्या तिथे ठेवलेल्या आहेत, म्हणजे अजून किराणा त्यातला काढलाच नाही आहे, कारण बरण्या वगैरे घासायच्या राहिल्या होत्या त्यामुळे. आता सगळ्या बरण्या घासून ठेवते, मग त्याच्यानंतर मग जेवण वगैरे करल. आज वर्कआउट सकाळी झाल्यामुळं टेन्शन नाही राहिलं, दिवसभर मग मी माझ्या कामांना फ्री, नाही तर वर्कआउटसाठी स्पेशल मग परत वेळ काढावा लागायचा, परत ते कपडे घाला, परत हे घाला, खूप कुटाणा व्हायचा. तर आता झालं, आता एवढं फक्त भांडे घासते, इथे लावून देते आणि काय करते इथे लावून देते, मग जेवण करते, मग तोपर्यंत सुकतील, मग परत किराणा भरून ठेवन संध्याकाळी. आणि मी स्वयंपाक म्हणजे भाजी दोन टाईमची केली आहे, मी तर आता एकाच टाईम जेवणार आहे दुपारी, संध्याकाळी पॉपकॉर्न वगैरे खाईल काहीतरी. आणि आहोंनी आत्ता नाश्ता केला आहे, मग ते फक्त संध्याकाळी त्यांच्या त्यांची भाजी होईल, ते आता जेवणार नाही. तर आता ते गेलेले आहेत बाहेर शेविंग वगैरे करायला, कारण संडेचाच एक दिवस मिळतो त्यांना स्वतःसाठी. मग आता ते गेलेले आहेत बाहेर, पिल्लू बघतोय टी व्ही आणि माझे चालले आहेत आता कामं. तर चला तुम्हाला आधी ते दाखवते किराणा वगैरे मी कसं ठेवलं आहे वाळत.
तर ज्या बरण्या मी घासायला काढल्या त्यातला जुना जो किराणा होता ना तर तो सगळा मी इथं या छोटे छोटे ताटं वगैरे ह्यामध्ये असं वाळत घातले. आणि आज लकीली ऊन पण छान पडलं होतं ना, तर मस्त असं वाळून निघेल दिवसभरात आणि माझे भांडे पण धुवून वाळतील. तर त्याचसाठीच इकडं ना आता भांडे वगैरे पण घासायला घेतलेत. तर लिक्विडचं डिस्पेन्सर पण खूप छान आहे, खूप छान यूज होतो त्याचा. आणि ही ना सॉफ्टवाली घासणी असते ना ग्रीन कलरची, ती घेतली मी अगोदर. आणि त्याच्या आधी ना मग आता सगळे प्लास्टिकचे जे बरण्या वगैरे आहेत ना ते वेगळ्या ठेवल्या आणि जे स्टीलचे माझे रेग्युलर भांडे आहेत जेवणाचे वगैरे, जेवण बनवायचे वगैरे जे साचलेले होते ते अगोदर घासून घेते. तर त्याला काही नाही, मी तारीच्या घासणीने वगैरे घासले आणि ते पटापट थोडेच होते म्हणून पटपट झाले. त्यामुळे ना ती छोटी जाळी आहे ना माझी, ज्यामध्ये मी रेग्युलर ग्लास वगैरे किंवा कप वगैरे असतील किंवा काचेचं काही असेल तर मग मी त्या छोट्या जाळीत सेपरेट ठेवत असते, कारण मोठ्या जाळीत ते ठेवलं ना तर ते घाण होण्याची शक्यता असते, त्यामुळे म्हणून मग ते छोट्या जाळीत ठेवत असते. तर घाण होण्याची म्हणजे फुटण्याची वगैरे काचेची असेल तर, आणि पिण्याच्या पाण्याचे वगैरे भांडे लवकर लागतात म्हणून ते मग छोट्या जाळीत ठेवत असते, म्हणून ती छोटी जाळी मी यूज करत असते ना. त्या आज ना सगळे स्टीलचे भांडे त्यात बसलेत, कारण थोडेच होते ना, म्हणून मग त्यातच डेलीचे जे भांडे आहेत ते ठेवले. आणि मग बाकीचे जे भांडे आहेत ना, म्हणजे भांडे म्हणते सॉरी डबे वगैरे आहेत ना, जे मला घासायचे आहेत आज किराणाचे वगैरे, तर ते डबे घासायला घेतलेत. तर ती सॉफ्टवाली ती ग्रीनवाली घासणी असते ना, तर मी म्हटलं ती ना अशी हे नाही व्हायची, स्क्रॅच वगैरे नाही पडायचे त्याचे, म्हणून मग ती भिजत ठेवली होती, पण ती काही सॉफ्ट झाली नाही. मग मी माझी पिंकवाली आहे ना, जी तारीच्या घासणीसोबत वापरत असते, ती सेपरेट केली. तारीची घासणी नाही वापरली या डब्यांसाठी, पण सेपरेट केली आणि तीच वापरली. आणि मग त्यानंतर आता इथे सगळे भांड सगळे डबे वगैरे ते जे जे काढलं होतं ना ते आता सगळं घासून झालं आहे. आणि आता हे सगळं धुती आहे मी. तर काही नाही, सेम पटकन झालं, म्हणजे बहुतेक एक तासाभरात हे सगळं झालं. कारण ना ते माझ्या ग किचनला एक्झॉस्ट फॅन वगैरे नाही आहे आणि खिडकी पण बऱ्याच वेळा शूट चालू असतं तर बंद असते, कारण खिडकीतून बराच उजेड येतो, त्याने ना कॅमेराला खूप चमकतं. त्यामुळे मग भांडे मग काय होतं, ते गरम हवा आहे ना, वाफ आहे ना, ती घरातच मुरल्या जाते, म्हणून ते भांडे माझे जास्त चिकट होतात. त्यामुळे मला दर महिन्याला घासावेच लागतात. पण यावेळेला ना जवळपास दोन महिने होत आले मी घासलंच नव्हतं, कारण मागच्या वेळेला पण किराणा खूप थोडासाच भरला होता, कारण दिवाळीचा भरपूर किराणा होता ना, त्यामुळे गरजच नाही पडली जास्त किराणा भरायची. आणि त्यामुळे मग मागच्या वेळेस नाही आणि दिवाळीच्या वेळेसच घासले होते, त्यामुळे मग आता जवळपास दोन महिने होत आले होते घासलेले नाही, तर लगेच इतकं चिकट झाले होते ते, जर त्याला जरा वेळच लागतो चिकट भांड्यांना. त्यानंतर ना इथे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मी ॲपल सायडर व्हिनेगर कोणतं घेते किंवा मी ते कसं बनवते. तर मी बत्तीस बार डॉट कॉमवरून ॲपल सायडर व्हिनेगर घेत असते. आणि चिया सीड्स अशा भिजत घालायच्या अगोदर थोड्या पाण्यात, आणि थोडं पाणी अजून घ्यायचं ग्लासात, त्यात ॲपल सायडर व्हिनेगर टाकायचं एक टोपण त्याचं, आणि त्यात ह्या ज्या भिजवलेल्या असतात ना चिया सीड्स त्या टाकायच्या. सिम्पल आहे. आणि हे मिक्स करायचं छान आणि मग ते पटापट पिऊन घ्यायचं, कारण त्या ॲपल सायडर व्हिनेगर ना इतकं आंबट असतं ना, म्हणजे खूप आंबट असतं ते, त्यामुळे ते पटकन असं एक दोन सिपमध्येच मी पित असते डोळे बंद करून. आणि त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की मी जेवायला घेते, तर मी त्याच्या अगोदर भात जर खायचा असेल ना मला कधी, तर तो मग मोजून घेत असते. फक्त शंभर ग्रॅमच भात घेत असते, कारण जास्त भातामध्ये कार्बोहायड्रेट खूप जातात आणि मग ते आपल्याला कळत नाही आणि पोट पण एवढं भरत नाही, त्यामुळे भाजी थोडी जास्त खायची पण भात थोडं कमीच खायचा. त्यानंतर मग मी एक अंजीर पण खाल्लं होतं. आणि इथं ना पिल्लूचा फ्रेंड आलेला आहे त्याच्यासोबत खेळायला, तर ते छान असे खेळत आहेत इथं बाल्कनीमध्ये गाड्या आहेत ना पिल्लूच्या, तर मस्त खेळत आहेत दोघं.
तू दोघं पण चालवा. बुम बुम. हा, तू इकडून चालवतो, तिकडून चालव. चालव दा राघव.
चालून दे त्याला, तू ताप नाही थाप ठीक आहे.
तू खेळ आता राघव, तू खेळ म्हणतो तो.
तर आता सा संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. आता दिवाबत्ती वगैरे करायचे म्हणून ओढणी घेतली आणि पिल्लू बघतोय टी व्ही. त्याला <laughs> ॲड आली आहे, थांब इथे. हां, आणि मग त्याच्यानंतर आता फक्त एक भाकरी करायची आहोनपुरती. माझं तर झालं आहे खाऊन, त्याच्यामुळे आता मी काही परत खाणार नाही. पॉपकॉर्न खाईन खाल्ले तर. आणि आता दिवाबत्ती करते, एक भाकरी करते आणि मग मला किराणा भरायचा आहे. तर चला स्टे ट्यून.
तर मी आहे ना इथं दिवाबत्ती करायला घेतली. तर पिल्लू बघा कसं पालथं पडून <laughs> टी व्ही बघतोय. तर दिवसभर त्याचं घरात एकट्याचंच राज्य असतं, त्याच्याच मनावरती सगळं चालतं. जेव्हा पाय वाटेल तेव्हा वरती झोपतो, जेव्हा वाटेल तेव्हा खाली, कधी खेळतो, कधी टी व्ही बघतो असं. आणि इथं ना ते इलेक्ट्रिक धूपदाणी आहे ना, सॉरी कापूरदानी आहे ना, तर त्यामध्ये मी कापूर टाकला भीमसेनी. त्यानंतर दिवा वगैरे आपण लावलेला आहे आणि नंतर धूप पेटवते. तर धूप खूप सुंदर आहे, ही मोगऱ्याची धूप आहे, छान वास येतो त्याचा. तर कुंकू वगैरे आपण लावून घेतलं डोक्याला आणि त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं देवांचं, स्वामींचं दर्शन घेतलं. आणि त्यानंतर धूप जी पेटलेली असते त्याला थोडा वेळच लागतो पेटायला. स्वामींना ओवाळली, देवाला देवांना ओवाळली आणि त्यानंतर मग सगळ्या घरामध्ये ती धूप मी हे करते, पसरवते. खूप छान वास येतो त्याचा घरामध्ये संध्याकाळच्या टायमिंगला. एकदम एकदम असं फ्रेश पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह वाटतं धूप वगैरे फिरवल्यानंतर. सगळीकडे फिरवून आले मी, किचनमध्ये, बेडरूममध्ये वगैरे. आणि त्याने ना छान वातावरण पण छान वाटतं आणि मस्त एनर्जी अशी एनर्जीच येते त्यानंतर कामाला. आणि आता बाकी काही नाही, पण फक्त आहोंसाठी भाकरी बनवायची होती. आहो पहाडावर गेलेले होते, तिथून आल्यानंतर त्यांना भूक लागते म्हणून मग त्यांच्यासाठी एक भाकरी बनवते मी. आणि भाजी सकाळीच दोघांची पण बनवून ठेवली होती. तर गॅसवरती इथं भा भाकरी भाजते. तर भाकरी करून झाली, फक्त भाजायची राहिली आणि ती मी गॅसवरती भाजते. तर या ठिकाणी आता भाकरी पण पूर्ण झाली आहे भाजून वगैरे. आणि भाकरी ठेवली मी इथं कढईमध्ये, मेथीची भाजी आहे. आणि मला पण मी पॉपकॉर्न बनवले होते थोडेसे, पिल्लूने पण खाल्ले माझ्यासोबत थोडेसे.
काय काय
बाबा तू काय आणायचं तुला? काय आणायचं सांग पटकन, मग मला जायचंय.
कोणा क्या बता
बदाम शेक, कॅडबरी, अजून
अजून क्या कहना अजून
अजून अजून.
अजून काय बचाना.
अजून सारी दुनिया आणा.
तर आहोंनी पण जेवण वगैरे केलं, मी पण पॉपकॉर्न खाल्ले त्यांच्याबरोबर बसून आणि त्यानंतर ते निघाले बाहेर. जातात थोडा वेळ वॉक पण होतो, मित्रांसोबत पण गप्पा वगैरे मारणं होतात म्हणून जात असतात बाहेर. पण त्यां त्याचं ना ते कुठेही बाहेर निघाले तर त्याचं एकच असतं, खाऊ आणा, कॅडबरी आणा, चॉकी आणा, बदाम शेक आणा, सगळं सांगतो. ते काही रोज सगळंच आणत नाहीत, पण त्या तो सांगतो रोज जाताना. त्याचं ते एक नित्य नियम ठरलेला आहे. आणि हे पण त्याला म्हणजे न विचारता तो कधी कधी सांगतो, कधी कधी हे विचारतात, तसं यांचं चालू असतं. तर इथं ना आता मी बाकीचा पण सगळा किराणा भरून घेतलेला आहे.
तर चला, आज मी जेवढ्या बरण्या वगैरे घासल्या होत्या ना या शेल्फवरच्या, तर त्याचा सगळ्या त्यातला जो किराणा आहे तो भरून ठेवला. बाकीचा किराणा अजून बाकी आहे बाकी आहे पण मी सगळं घासल्यावर तेच भरणार आहे. तर चला आता ह्यात मी काय काय कसं कसं भरलं आहे ते दाखवते. तर सगळ्यात अगोदर माझ्याकडं ना अशा प्रकारचे अकरा डबे येतं. तर पहिल्या डब्यात मी पोहे भरलेत आणि त्यानंतर इथं ह्या दुसऱ्या डब्यात सोयाबीन आहे, त्याच्यानंतर उडीदाची डाळ आहे, मुगाची डाळ, तुरीची डाळ, मसूरची डाळ, हरभऱ्याची डाळ आणि शेंगदाणे. हे झाले तीन आणि तीन सहा आणि एक सात, हा एक आठवा. नवव्या डब्यात साबुदाणा, याच्यात पॉपकॉर्न आहे दहाव्या, आणि अकराव्या ह्याच्यात साखर आहे. टोटल साखर मी एवढीच भरली आहे, कारण आडीनडीला लागेल म्हणून, नाहीतर साखर सध्या सगळी बंदच आहे आमची. त्यानंतर हे अशा प्रकारचे सहा डबे आहेत. हे हे मी ऑनलाईन मागवले होते. तर ह्याच्यात ना तीन ह्याच्यात तीन प्रकारचे तांदूळ आहे. हा बासमती राईस आहे, हा इंद्रायणी राईस आहे आणि हा साधा आहे कुपनचा तांदूळ, जो इडली वगैरे केली तर कधी लागतो. आणि हा जाड रवा, बारीक रवा आणि त्यानंतर हा लापशीचा रवा आहे याच्यात. आणि त्यानंतर इकडं कडधान्य येतं. तर सहा डबे आहेत माझ्याकडे हे अशा प्रकारचे. तर मग ह्या सहा ह्याच्यात एक ह्याच्यात छोले येतं, एक ह्याच्यात पांढरा वाटाणा आहे जो रगडा वगैरे केला तर लागतो म्हणून, आणि असा पण खायला खूप छान लागतो तो, म्हणजे कडधान्यातच मोडतो तो. हा इथं चवळी आहे, राजमा, काळे चणे आणि मटकी आणि मूग पण आहेत, पण त्याला डबाच <laughs> नाही आहे. आणि मूग भरपूर आहेत माझ्याकडे, त्याला मोठ्या ड फ्रीजमध्येच ठेवलेले आहेत ते, आहोंच्या एका कस्टमरने त्यांना दिले होते. तर मग त्याला डबा नाही आहे, तर मग ते लागेल तसंच काढत असते मी, कारण एवढा मोठा डबा पण नाही आहे माझ्याकडे, ते कमीत कमी आठ दहा किलो असतील, तर ते फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर हा गोल जे डबे आहेत ना, ह्याच्यात ना खोबरं आणि शेवया ठेवलेल्या आहेत. आणि हे मिठाचा डबा, यात बरोबर एक किलो मीठ बसतं.
हा ॲक्च्युली तुपाचा डबा होता माझा, तूप आणलं होतं याच्यात एक किलो आणि मग आता मी तो मिठाला केला आहे आणि छान बसून पण जातं. आणि हे दोन्ही प्रकारचे बेसन पीठ आहेत. हे घरच्या डाळीचं केलेलं आहे मी, दिवाळीच्या वेळेला लाडूसाठी केलं होतं, त्यातलं उरलेलं आहे हे. तर मग हे आता कढीला पिठल्याला वगैरे वापरून टाकेन. आणि हे ढोकळा किंवा भजी वगैरे केले तर त्याला लागतंच. आणि आता सुवासने वगैरे करायच्यात, सण पण आलाय तर किराणा भरपूर लागेलच. आणि इथं ना हा एक्स्ट्राचा किराणा आहे, सगळं <laughs> जे ओतून ओतून राहिलं ना ते. आणि आता ह्या सगळ्या डब्यांना झाकण लावून टाकते. आणि ह्याच्यात ना तुम्ही म्हणाल काय, तर बाजरी आहे ह्याच्यात, मी मगाशी घेऊन आले होते. इथं आमच्या समोरच राहतात ना, त्यांच्याकडे शेती आहे, तर ते घरी करत असतात बाजरी वगैरे. तर मग मी त्यांच्याकडनंच एक पायली बाजरी घेऊन आलेली. आता नाचणी पण आणली मी किराण्यात. आता उद्या नाचणी आणि बाजरीचे दळण करून दोन्ही पण दळून आणल. मल्टीग्रेन भाकरीसाठी नाचणी, बाजरी, ज्वारी हे सगळं आणणार आहे मी उद्या दळून. तर चला स्टे ट्यून. आता ह्याला ना सगळ्यांना झाकणं वगैरे लावून घेते आणि ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या जागेवर ठेवून देते. ते शेल्फ ऑलरेडी पुसून वगैरे घेतलं आहे.
तर शेल्फ पुसून वगैरे घेतलं होतं, तर मग डबे पण झाकणं लावून जे ते ज्याच्या त्याच्या जागी ठेवून दिले. आता उद्या ना हे बाकीचं सगळं आवरीन आणि जे बाकीचे डबे होते ना रव्याचे, डाळीचे, तांदूळाचे वगैरे ते पण ठेवायचे राहिलेत. इथे ह्या स्टीलच्या रॅकमध्ये असतात ते. आणि इथले कडधान्याचे पण डबे ठेवायचे राहिलेत.
तर चला आजचं एवढं झालं आहे आवरून, आता बाकीचं उद्या आवरू. आता मला अजून भांडे वगैरे पण घासायचे आहेत. आणि जे मी ते डाळी वगैरे ते काढून ठेवलेले ते ताटं वगैरे होते त्याच्यावर पण असं जरासं धुळकट धुळकट झालं आहे, मग ते पण म्हटलं घासून टाकावं. आणि चला मग आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत. तर तोपर्यंत बाय बाय. आणि बाकीचे पण माझे चॅनलवरचे बाकीचे पण व्हिडिओ पहा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.